नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार सोळा. खालीलपैकी कोणत्या माशांचा पुच्छ पर असममित असतो? एक पापलेट, दोन बोंबील, तीन मोरी, चार वाम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन मोरी. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. सॅलामँडर या प्राण्याचे वर्गीकरण कोणत्या वर्गात करतात? एक एव्ज पक्षीवर्ग, दोन सस्तन प्राणीवर्ग, तीन उभयचर प्राणीवर्ग, चार सरीसृप. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन उभयचर प्राणीवर्ग. पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा. खालीलपैकी कोणता प्राणी अरीय सममित आहे? एक बेडूक, दोन पायला, तीन मासा, चार तारामासा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार तारामासा. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा. सिल्वर फिश सर्वसाधारणपणे कशासोबत आढळतात? एक खडक, दोन शेवाळ, तीन इतर मत्स्यांसोबत, चार जुनी पुस्तके. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार जुनी पुस्तके. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? एक कंगारू, दोन प्लॅटिपस, तीन पेंग्विन, चार व्हेल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन प्लॅटिपस. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.